लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बंधू भगिनींनो, सध्या देशामध्ये बौद्धांची बुद्ध विहारे, लेण्या उद्ध्वस्त करून तिथे मंदिरे कशी बांधता येतील यासाठी जोरदार प्रयत्न केले जातात. तशाच पद्धतीने थिबा राजाने रत्नागिरीत बांधलेल्या पुरातन बुद्ध विहाराच्या जागी कम्युनिटी सेंटर बांधून थिबा राजाचे बौद्धांशी संबंधित अस्तित्व कसे मिटवता येईल यासाठी विद्यमान आमदार आमच्याच दलाल, अविचारी, घातकी लोकांना हाताशी धरून तिथे कम्युनिटी सेंटर बांधू पाहत आहेत. हे कम्युनिटी सेंटर होऊ नये, तिथं बुद्ध विहारच व्हावा यासाठी हजारोंचा महामोर्चा रत्नागिरीत चक्का जाम करत दाखल झाला. हा महामोर्चा अतिशय शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने संपन्नसुद्धा झाला. त्यानंतर या मोर्चातील बौद्ध बांधवांच्या ज्या मागण्या होत्या त्या देण्यासाठी भंतेजी तसेच मोर्चातील शिष्टमंडळ हे रत्नागिरी जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांच्या कार्यालयावर गेले असता त्यांना तेथील ऑफिसमधील कर्मचाऱ्यांनी सांगितलं की कलेक्टर साहेब जेवत आहेत. त्यानंतर वेळ झाल्यानंतर पुन्हा विचारले असता सांगण्यात आलं की कलेक्टर साहेब जेवण्यासाठी त्यांच्या घरी गेलेले आहेत. अशाच प्रकारची उडवाउडवीची उत्तरं देऊन एक तास तिथे काढण्यात आला. तोपर्यंत बौद्ध भिक्षू आणि बौद्ध बांधव एक तास त्या कलेक्टर कार्यालयामध्ये कलेक्टरांना भेटण्यासाठी ताटकळत उभे होते. बंधू आणि भगिनींनो, या जागी इतर समाज जर असता तर कलेक्टरांनी त्यांना मानासन्मानाने आपली कामे बाजूला ठेवून कार्यालयात बोलून त्यांचं निवेदन घेतलं असतं. परंतु हा बौद्ध समाज आहे, याला कशा प्रकारे त्रास देता येईल, याला कसं नामोहरण करता येईल याची पहिल्यापासूनच यांची मोर्चे बांधणी तयार असते आणि त्या पद्धतीनेच ते आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला सामोरे जातात. खरं तर कलेक्टर, तहसीलदार हे आमच्यासाठी सेवक म्हणून नेमलेले असतात, परंतु ते आम्हालाच कायद्याचा बडगा दाखवतात व आम्हालाच वेठीस धरतात. खरं तर मनोज जिंदल हे कलेक्टर आपल्या कार्यालयातच बसले होते, परंतु थातूर मातूर उत्तर देण्यात आले. त्यानंतर एक तासानंतर ते अचानक आपल्या कार्यालयात अवतरले आणि बौद्ध बांधवांना निवेदन देण्यासाठी बोलवण्यात आले. कलेक्टर साहेबांच्या दालनात गेले असता दुसरा एक धक्कादायक प्रकार पाहावयास मिळाला. या कार्यालयात प्रोटोकॉलनुसार राष्ट्रपती, पंतप्रधान व महाराष्ट्राच्या तिन्ही मुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आमचा महाराष्ट्र उभा आहे, महात्मा गांधीजी, महात्मा ज्योतिबा फुले तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानव महापुरुषांच्या विचारावर आज संपूर्ण देश चालतो, परंतु त्या महापुरुषांचे फोटोच या कार्यालयात जाणीवपूर्वक लावण्यात आले नाहीत. आणि ही बाब कित्येक सामाजिक कार्यकर्त्यांनी कलेक्टर कचेरी कार्यालयास निदर्शनास आणून दिले, निवेदनं दिले, परंतु तरीसुद्धा महापुरुषांचे फोटो कार्यालयात लावले जात नाहीत. या सर्व घटनांविषयी आपले परखड मत मांडत आहेत आमच्याबरोबर अनिल जाधव साहेब. या सर्व घटना आपल्या बौद्ध बांधवांना कळाव्यात यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान. बंधू आणि भगिनींनो, या कलेक्टरच्या मागे आपल्याला राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचा फोटो दिसत आहे, तर इथे महाराष्ट्राच्या विद्यमान 3 मुख्यमंत्र्यांचे फोटो दिसत आहेत, परंतु कलेक्टर कार्यालयामध्ये कुठेही तुम्हाला महापुरुषांचा फोटो दिसणार नाही.
अनिल जाधवजी, लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. साहेब, आज तुम्ही भव्य दिव्य मोर्चा काढला होता की तुम्हाला बुद्ध विहारच इथं झालं पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस रत्नागिरी जिल्हा तहसील कार्यालयामध्ये आलात त्यानंतर तुम्हाला इथे काय अनुभव आला?
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. महत्त्वाची गोष्ट अशी की जिल्हा प्रशासन आणि आमदार हे कुठल्या एका व्यक्तीचे नसतात, जिल्हा प्रशासन हे कुठल्या एका व्यक्तीचं नसतं, जिल्हाधिकारी कुठल्या समाजाचे घटक नाही, कुठल्या धर्माचे घटक नाही, तर ते भारतीय संविधानानं निर्माण केलेलं पद आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर जसा आज आम्ही संघर्ष करतोय बुद्धविहारासाठी, तो बुद्धविहारासाठी ह्यासाठी संघर्ष करतोय की आम्हाला भेदभावजनक वागणूक मिळते. इथे आल्यानंतर सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आल्यानंतर आमच्यासोबत बौद्ध भंते होते आणि हे बौद्ध भंते आमच्यासाठी पूजनीय आहेत, परंतु त्या बौद्ध भंतेंना जिल्हाधिकाऱ्यांकडे आल्यानंतर एक तास बाहेर बसवून ठेवणं, त्याचबरोबर बौद्ध धर्म
चला, का बसवलं?
जिल्हाधिकारी म्हणे जेवतायत, त्यानंतर काही VC होती त्यांची, ठीक आहे आम्ही मान्य करतो, परंतु आम्हाला
नाही, पण मला असं पण ऐकायला मिळालं की ते बंगल्यावर जेवायला गेलेत म्हणून.
हो ही सत्यस्थिती आहे
पण ते तर तिथेच होते,
असं सांगितलं गेलं त्यांच्या सचिवांकडून कदाचित.
कारण ते तिथेच आतमध्ये बसलेले होते, आम्ही प्रत्यक्ष पाहिलं.
हो हो हो, ही सचिवांकडून आम्हाला देण्यात आलेली माहिती कदाचित असं असेल की बौद्ध धर्मीय समाजाला कशाला एवढं महत्त्व द्यावं, आणि ह्यामुळेच आज आमचं बुद्धविहाराचं जे आहे आरक्षित जमीन आहे ती सुद्धा गेलेली आहे.
हां,
आमची अपेक्षा अशी आहे की प्रशासन हे निधर्मी असतं, निपक्षपाती असतं आणि बौद्ध धर्मीय समाजाला त्या निधर्मीपणानं त्यांच्या बुद्धविहाराची जमीन जी आरक्षित झालेली जमीन आहे ती पुनर्स्थापित करावी, त्याचं आवडतं आरक्षण पुनर्स्थापित करावं. आता दिलेल्या वागणुकीनुसारच जर वागत राहिले तर मग आम्हाला संघर्षाशिवाय पर्याय नाही राहणार.
पर्यायच नाही. बरोबर.
तेव्हा विनंती आहे की त्यांनी कुठल्याही एका धर्माकडे विशिष्ट भावनेनं बघू नये. वरती जर आपण पाहिलं जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये तर तिथे सुद्धा राष्ट्रीय महापुरुष आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा गांधी, ह्या राष्ट्रीय महापुरुषांचे फोटो नाही. विद्यमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा फोटो असणं, राष्ट्रपतींचा फोटो असणं हे प्रोटोकॉलनुसार आहे. इथल्या मुख्यमंत्र्यांचा फोटो असणं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा फोटो असणं हे प्रोटोकॉलला धरून आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट राष्ट्रीय महापुरुषांचे फोटो असायला पाहिजे, जे इथं दुर्दैवानं दिसलं नाही. भविष्यामध्ये ज्यावेळेला यायची कधी प्रसंग येईल त्यावेळेला ते फोटो असावी अशी आमची आपणास नम्र विनंती आहे.
अनिल जाधव साहेब, तुम्ही तुमचं परखड मत मांडलं त्याबद्दल लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
मी सुद्धा आपले धन्यवाद व्यक्त करतो.